त्या दिवशी दात तरी चमकत होते.
इकडे इकडे इकडून इकडून पकडू.
नाही, राहू दे राहू दे राहू दे राहू दे. एकदा सांगणारच नको.
नाही दिसत ना, नाही दिसत ना.
दिसले तर काय का त्यांनी बघितलेलं नाही तुम्हाला कधी? नाही का बाबू?
अरे लाईट देता का कोणी लाईट?
थापडू. हम्म, धन्यवाद. तेवढं याला पण हा हे करा. हा, तुम्हाला सांगते एकदा तुला. झोपा.
हा बाई,
हम्म, थांबले.
ते डॅडूला नको देऊ.
श्री स्वामी समर्थ. झोप म्हणतील काल लय आनंदी आनंद झाला आज.
डॅडू
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
अरे आहे का कोणी आपल्या वायटी स्टुडिओ? लाईट देता का लाईट?
हवा
लाईट देता का आम्हाला लाईट?
हे तुमचं हवा घाल मला हवा
राजूदादा हाय, लाईक केले, धन्यवाद. लाईक नका, लाईट द्या लाईट.
गरमीने गरमीने बेहाल झालो. लाईट देता का कोणी लाईट? आज लाईक नको आम्हाला, लाईट पाहिजे लाईट. अंधार पडला, अंधार पडला, अंधार पडला. राजू दादा लाईट देता का लाईट?
आज पहिल्यांदा एवढे टाइम लाईट गेली आमच्याकडे. मोदी सरकार येणार आहे म्हणून.
मोदी
मोदी साहेब येणार आहे तेव्हा आजच लाईट बंद केली. अंधारात येतील आणि अंधारात जातील. कोणी लाईट देता का लाईट?
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
रात आंधळे आहे मला. हो का?
दिसत नाही का रात्रीचं?
जीवनाच्या वाटेवर रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
लाईट देता का कोणी लाईट आम्हाला?
आणि एक पानाने हवा निघते का? श्री स्वामी समर्थ सर्वांना.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. झाले का सर्वांचे जेवण?
अश्विनी सो Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
सर्वांना नमस्कार करत आहे आपले राजू दादा.
काय नको काढू रे.
नाही काढे.
या अंधारात चाचपडत बसले. <laughs> का अंधारात चाचपडत बसले? पाहतोय कोण कोण येतय.
मनी अँड फनी अंधार का आहे? लाईट गेली आमची, लाईट. लाईट देता का लाईट?
लाईटच नाही.
कोणी लाईट देतं का आम्हाला?
लाईटच नाही आज पहिल्यांदाच म्हणजे.
जेवण झाले का? हो जेवण झाले. जीवनाच्या वाटेवर दादा नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जेवण करून बसलोय. लाईट आली होती फक्त अर्धा तास, सहा वाजल्यापासून लाईट गेलेली, अर्धा तास आलेला, अर्धा तासात मी पटके
आमच्याकडं मोदी साहेब येणार आहे तेव्हा लाईट बंद केली. अंधारात दिसले नाही पाहिजे कोणाला.
<laughs> आणि अर्धा तासात पटकन स्वयंपाक बनवला आणि जेवायला घेतला, लाईट गेली.
लाईट लाईट देते घेऊन जा. ओके ओके, लाईट द्या लाईट.
<laughs> धन्यवाद धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही बिल नाही भरलं वाटतं. जीवनाच्या वाटेवर. हो हो, बिल नाही भरलं. सोलारची लाईट आहे आमची.
हो आलं तसं लाईट बिलच नाही भरला मी.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बघू इकडे ये.
गंगे गंगे आज मच्छरनी चाव चाव पार खाऊन टाकलं सगळं शरीर. गंगे
झोप झोप, मी हवा घालते.
गंगे कसं झोपायचं आज गंगे?
<laughs> गंगेला झालंय गरम.
अर्चनाताई म्हणतात माझे नाव घ्या. अर्चनाताई नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
अर्चना
काय?
बेळुं बेलुंके, अर्चना बेलुंके नमस्कार ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
ताई जेवण झालं का? कुठं आहात ताई तुम्ही?
तुम्ही लई भारी हसता ओ. ओ हो हो.
लाईट मध्ये दिसत असेल बारीक. लाईट नाही ना म्हणून.
कोलगेट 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 दिसत असेल फक्त जीवनाच्या वाटेवर. आणि दाजी तर लईच मूड मध्ये आहेत. हो हो, लाईट द्या लाईट, कोणी लाईट द्या लाईट.
सर्वांचं स्वागत आहे. अर्चना ताई कुठं आहात तुम्ही? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अंधेरी रातों में दिया मेरे हाथों में, अंधेरी रातों में दिया दाजी के हाथों में. दिसतंय का मित्रांनो? नमस्कार सर्वांना.
झोप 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 आता मी.
ताई तुम्ही ते गाणे म्हणा. कोणते गाणे?
कुठले कुठले गाणे नाही येत ताईंना असं दाजी म्हणते.
कुठले गाणे? चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा व्हिडिओ.
बंबाकड बमके चंपिक जमके.
<laughs>
अनाडी अनाडी पिक्चर मधलं गाणं ना? बंबाकड बमके चंपी करो चमके. सतीश दादा अंगाई गीत गा की. हो हो, अंगाई गीत गाणार आहेत सतीश दादा.
दिसतंय का? दिसतंय. आमच्या बाबूला येतो.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाबू म्हण रे.
काय?
आमच्या मुलींना रोज अंगाई गीत गायला लागतं.
थांबा थांबा एक मिनिट. बाबू ते गाणं म्हण ना. कुठलं म्हणत राहते डाडू तुला?
हा बाळा म्हण रे, म्हणून दाखव बरं अंगाई गीत.
लाडू कोणतं म्हणतो तुला? निमणच्या झाडा मागं.
म्हण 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 पटकन.
हम्म. असंच म्हण.
म्हणून दाखव पटकन, आपल्या सगळ्या ताई दादांना म्हणून दाखव पटकन.
लिंबुणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
आज
लिंबुणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
आज माझ्या लेकराला.
प्रकाश भाऊ, good good evening, good good evening ma'am, good evening.
Good evening.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आमची मुली अंगाई गीत म्हणत आहे.
अश झालं.
निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
इकडे असे झोप.
आज माझ्या पाडसाला काग झोप येत नाही, आज माझ्या पाडसाला काग झोप येत नाही, काग झोप येत नाही, काग झोप येत नाही. निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. सतीश दादा म्हणतात वा खूप छान म्हटले दीदी, धन्यवाद. राजू दादा घाबरू नका, अंधारात लाईट आली. नाही नाही, मोबाईलची लाईट आहे.
मोबाईल मोबाईल पकडले त्यांनी.
अंधारात अंधारात घाबरायचं नसतं,
आम्ही नाही घाबरत.
अंधारात घाबरायचं नसतं, फक्त अंधाराला घाबरायचं असतं. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही ना गरम होत जास्त.
राजू दादा हसताय ते, राजू दादा हसत राहा. मित्रांनो, झालं का सर्वांचं जेवण?
लाईट कधी येणार
चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा,
येईन येईन.
आहे?
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही तर टेरेसवर जाऊ झोपायला.
नाही आपण.
गरमी होते खूप, लाईट नाहीये.
आई, लाईट नाही आल्यावर.
ओ
लाईट देता का कोणी? लाईट लाईट देता का लाईट?
श्री स्वामी समर्थ.
आई,
सुरेखाताई लाईट देता का?
आई, लाईट.
तुमच्या दाजीला लाईट देता का लाईट?
आई,
ओ बाबा.
मच्छरने खाऊन टाकला तुमच्या दाजीला अर्धा.
लाईट.
लाईट देता का कोणी लाईट आम्हाला? श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
आई, लाईट नाही आल्यावर
सुरेखाताई जेवण झालं का तुमचं? सुरेखाताई.
जय भीम, जय भीम, जय शिव, जय शिव, जय भीम शिवराय.
प्रकाश दादा म्हणतात जय भीम, जय भीम दादा, जय शिवराय.
हो, जय आंबेडकर जयंती.
हं.
हम्म. नमस्कार सर्वांना मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला होतं गरम?
तर लाईट नाही म्हटलं गरम होणारच ना.
हो झालं.
काय चाललंय सर्वांचं आपल्या युट्यूब फॅमिलीचं? झालं का सर्वांचं जेवण? लाईट देता का कोणी लाईट?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
या कलाकाराला लाईट देता का कोणी लाईट?
बाबू बाबू झोपली तर मी धावा घालते ना.
थांब ग. ते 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 डॅडूचं.
काय काय द्यायचं?
नमस्कार सर्वांना मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे
डॅडूला का?
नाही होत गरम.
नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
हवा येते ना तारचं लागेल ते. तू इकडे ये, तू झोप पहिले तुझी. ये इकडे चल.
काय चाललंय सर्वांचं? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. खूप लोक आहेत, भरपूर लोक आहेत.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सुरेखा ताई, अंधेरे रातों में दिया आपके दाजी के हाथों में. बघा, दिया मेरे हाथों में, अंधेरी रातों में दिया मेरे हाथों में.
सर्वांचे स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
आपके दाजी उजाला उजाले का काम कर रहे हैं, दिए का काम कर रहे हैं.
झोप झोप.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आपलं.
मला नाही होत.
झालं का सर्वांचं जेवण? जेवण झालं का सर्वांचं? काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं सर्वांचं?
सर्वांचं जेवण झालं का?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा.
चॅनलवरती जाऊन बेल बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या पाडसाला का ग झोप येत नाही? आज माझ्या पाडसाला का ग झोप येत नाही? का ग झोप येत नाही? का ग झोप येत नाही? निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
नमस्कार सर्वांना, शुभरात्री सर्वांना.
भरपूर भरपूर जण आहे. कुठून बघ
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा मित्रांनो.
कुठून बघत आहात? आम्ही कर्नाटकून बोलत आहोत.
झोपा आता, लाईट नाही ताई. ताई लाईट द्या पाठवून थोडी. अहो लाईट देता का लाईट? या महामानवाला लाईट देता का लाईट?
हे बाबा, पाय कुठे चालला तुझा?
सॉरी मित्रांनो.
लाईट.
चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
काय चाललंय सर्वांचं? जेवण झालं का सुरेखाताई?
कॉमेंट्स करा.
जेवण झालं का तुमचं? सुरेखाताई आम्ही उद्या येतोय तुम्हाला भेटायला. सुरेखाताई आहेत का गेल्या? सुरेखाताई सोळा तारखेला येतोय आम्ही गावाला बरं का. सुरेखाताई सोळा तारखेला येतोय आम्ही गावाला, कर्नाटकवरून पुण्याला.
आमच्यासाठी घेऊन ठेवा काहीतरी.
कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा. शुभरात्री सर्वांना.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा,
आवडल्यास लाईक करा
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ
स्वस्त राहा, मस्त राहा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. हो, वाट बघतोय आम्ही. अं, सुरेखाताई सोळा तारखेला येणार आहे बरं का आम्ही. सांग,
काय सांगू, सोळा तारखेला
आम्ही पंधरा तारखेला इकडनं बसणार आहे. सोळा तारखेला सकाळी सकाळी पनवेलला येणार आहे आणि दुपारी लगेच सोळा तारखेला गावाला येणार आहे.
सोळा तारखेला डाय गावाला येणार आहे. दुपारून लेट निघू ना.
मग तुम्ही मला वाटतं सोळा तारखेला गेले तरी चालतील, नाही तर मग पंधरा तारखेला गेले तरी चालतील. तुम्हाला जसं तुम्हाला जसं सोपं होईल तसं सांगा. पंधराला जाणार का सोळाला? मग त्याच्या हिशोबाने मग मी आईला सांगतो. <clears throat> नमस्कार मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
एमर्जन्सी इमर्जन्सी आता दोन दिवस थांबायचं होतं, त्याच्यामध्ये नाही थांबत. एक ज्या दिवशी येणार त्याच दिवशी
त्याच दिवशी लगेच गावाला येणार आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो.
आल्यानंतर आम्ही आराम करू घरी.
झालं का जेवण सर्वांचं?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
पटकीन लाईट आली बरं आहे.
नमस्कार मित्रांनो, कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. किती वाजले का? दहा वाजले.
दहा वाजले.
बापरे. पकड बरं असं मोबाईल, माझा मोबाईल कुठे?
हे काय ते
कुठे
हं?
आहे?
काय आहे?
हा मोबाईल आहे माझा.
हा म्हणतेच. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभरात्री.
राहू दे असंच. बोला बोला, कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा.
बाबू झोपला.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
हं, तिकडे दिसते. इथे नाही दिसत आपल्या कॉमेंट्स आहे ना त्याच्यावर, त्याच्या आपल्या याच्यावर.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. काय चाललंय सर्वांचं? अरे कुणी लाईट देता का? लाईट लाईट देता का कोणी आम्हाला? लाईट कसं झोपायचं आम्ही? लाईट देता का कोणी? थोडी थोडी लाईट द्या सर्वांनी. आज लाईक नको, आज लाईट पाहिजे आम्हाला.
लाईक कोण नाही केलं, एकच लाईक आले.
कोणी केलं लाईक?
राजूभाऊनी.
सुरेखाताई नुसतं पाहता, लाईक पण नाही करत तुम्ही. सुरेखाताई लाईक करा, लाईक.
झोपले असं.
झोपल्या का सुरेखाताई? झोपल्या का तुम्ही? नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पण नाही गरम झालं ना एवढं.
हम्म. अजून जास्त नव्हतं ना.
हम्म, हवा किती होती आज? हवा भरपूर होते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
जिना देखो तो चैन मुझे आता नहीं, एक तेरे सिवा मुझे आता नहीं
अश्विनी सोमशी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमशी चॅनलमध्ये. कुठून बघताय?
हुआ तो नहीं है कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है. तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं. एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है.
भरपूर जण आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है. तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है.
आता पूर्ण ब्लॅक झालं.
एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है. कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है. एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं.
अश्विनी सोमशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है. ला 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 ला
बाबाला भाकरी खा मिळाल्या.
ला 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 ला. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
एक मिनिट.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला होतं ते.
Google Probe you now sixty nine position.
काय झाले? झाले.
तो हे का बंद केले? मित्रांनो, नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन अस नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
परत काहीतरी कॉमेंट्स.
काय चाललंय सर्वांचं?
सर्वांना शुभरात्री. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. बरेच टाइम झाला.
लाईक करा, लाईक करा मित्रांनो. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
कमेंट्स करा, कमेंट्स करा मित्रांनो, छान छान कमेंट्स करा. वाईट कमेंट्स करू नका, वाईट कमेंट्स करू नका मित्रांनो. चला तर मग बाय सर्वांना, शुभरात्री.
बाय सर्वांना, शुभरात्री. लाईट आली तर येऊ परत, नाही आली तर नाही येणार.
घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत राहा. बाय. सूरज दादा लाईक, धन्यवाद, धन्यवाद सूरज दादा.
श्री स्वामी समर्थ. सुरेश दादा.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी.
लाईट गेली आमच्याकडं, भूतासारखं बसलोय आम्ही तुमच्या संग गप्पा मारत.
<laughs>
लाईट देता का कोणी लाईट?
लाईट आमच्याकडे सहा वाजल्यापासून लाईट गेले, अर्धा तास फक्त आले होते.
लाईट देता का कोणी लाईट?
गरम होते. धन्यवाद सर्वांना. जेवण झाले का दादा? तुमचे जेवण झालं का? नका काही कमेंट्स करू.
हाय सचिन दादा, हाय.
हाय हाय सचिन दादा.
सचिन मोहिते दादा हाय, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.
शिवराय समर्थ.
नवीन असाल तर लाईक करा.
इथं लाईक करा, शेअर.
गाव कोणतं तुमचं?
आम्ही कर
सचिन दादा, आम्ही सध्या कर्नाटक मँगलोरवरून बोलत आहोत, पण आम्ही पुण्याचे आहोत.
बोलतो.
पुणे जिल्हा,
तालुका जुन्नर.
तालुका जुन्नर आहे आमचा. सचिन दादा कुठून आहात आपण? सूरज दादा कुठून आहात? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
काय मोबाईल.
देऊ नका. रत्नागिरीवरून सचिन दादा रत्नागिरीवरून आहेत का? धन्यवाद.
धन्यवाद दादा. परवा येतोय, रत्नागिरीवरूनच जाणार आहे आम्ही पुण्याला.
मोहिते, सचिन मोहिते दादा नमस्कार. हापूस आंबे पिकले का दादा? रत्नागिरीचे हापूस आंबे पिकले का?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट.
या या रत्नागिरीत. हो हो, येऊ येऊ, आंबे खायला येऊ नक्कीच.
हो हो.
हापूस आंबे आम्हाला खूप आवडतात, नक्कीच येऊ.
सर्वांना धन्यवाद.
चला तर मित्रांनो, लाईव्ह खूप मोठी झालेली आहे.
लाईव्ह.
घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि म्हणजे मेन म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.
धन्यवाद. करा.
बाय सर्वांना, शुभरात्री. रत्नागिरी रत्नागिरी हापूस सर्वांचा बापूस. हो हो, सर्वांचा बापूस आहे.
<laughs>
आंब्यांचा सगळ्यात राजा म्हणजे रत्नागिरीचा आंबा, हापूस आंबा. ओके, बाय दादा, धन्यवाद.
लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा.